कसं वाटत मग तुला आज आज आम्ही चाललोय आमची नवीन गाडी घेण्यासाठी आणि ती गाडी आम्ही खूप आधी बुक केली होती पण उशीर होत गेला नंतर तेव्हा खरं खरं सांग काय पहिले वेगळी बुक केली होती ती स्टोरी मी सांगणार आहे सगळ्यांना ती स्टोरी मी सगळ्यांना सांगणार आहे पण मी आता काय सांगते की गाडी आम्ही आधी बुक केली होती डिलिव्हरी आम्हाला मिळत होती पण आमचं असं होतं की आम्हाला दोघांनाही तेही घ्यायला वेळ नव्हता त्यामुळे हो ते आता थोडा लेट लेट होत गेले म्हणजे मी इंस्टाग्रामवरती स्टोरी पोस्ट केली होती की तुमच्या सगळ्यांसाठी एक सरप्राईज आहे आणि तरी पण ते राहिलं सो ते हिट सरप्राईज होतं आणि बाकी सगळी स्टोरी मी ह्या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे बस प्यार ही प्यार पले असेल की मी माझी आज नवीन गाडी घेण्यासाठी जाते आणि मला या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगायचं आहे की ओ, ही गाडी घेण्यासाठी मी प्रचंड मेहनत केली आहे आणि मध्ये जे तुम्हाला ब्लॉग्स वेळ दिसत नव्हते किंवा मी खूप बिझी होते त्याचं कारण म्हणजे याच सगळ्या गोष्टीची जुळवाजुळव झालेली की गाडी कशी घ्यायची गाडी कुठली घ्यायची आणि काय करायचं का बरं जाई आज भीती वाटायला पाहिजे करताना या तो आगसे। आत आगसे। तो। <laughs> आता वाटते आपल्याला शोरूम भेटून मी हेक्टर विकायचं ठरवलं आणि हेक्टरला असं की पटकन रिस्पॉन्स येत नव्हतं हो की कोण घेत आहे वगैरे असं आणि मग मी ठरवलं की जाऊ देत हेक्टर ठेवूया आणि दुसरी गाडी कोणती घ्यायची याच्यावरती मी असा विचार करायला सुरुवात केली की काय करायचं आता कोणती गाडी घ्यायची आणि मी तेव्हा बुक केली होती मर्सिडीज आणि हे मी कोणालाही सांगितलं नाही मर्सिडीज बुक केली आणि मग असं झालं की नाही नको ती सिडान नको मर्सिडीज सी टू हंड्रेड बुक केली होती मग ती नको त्याचं काही होत नव्हतं व्यवस्थित आणि मग असं वाटत होतं की नाही नको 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 आणि आता ते कॅन्सल होत होतं आणि अचानक एम जीचं एम जीसाठी एक कस्टमर आले आणि एम जी मी देऊन टाकली आणि त्यानंतर असं आलं की आता करायचं काय ही गाडीचं मी बुकिंग अमाऊंट दिली होती त्यानंतर मी ती कॅन्सल केली आता कोणती गाडी घ्यायची कोणती गाडी घ्यायची असं चालू होतं आणि या सगळ्यामध्ये जेव्हा मी गाडी विकली असं सा सांगितलं तेव्हा त्यानंतर ते बऱ्याच जणांना म्हटलं हप्ते परवडत नाहीत म्हणून विकली कोणाला काय वाटलं प्रत्येक जण वेगवेगळे आपापले तर्क बांधवतो हो तिथे माझं होतं की मर्चडीज घ्यायची की ऑडी घ्यायची घ्यायची आहे तर मला अशीच कोणती तरी गाडी आणि मग मी ठरवलं हो की मला जीपमध्ये जायला आवडेल की जीप आपण जीप मेरिडियन वगैरे काहीतरी बघूया पण तोपर्यंत मी असं संध्याकाळी आम्ही गेलो आणि रॅन्डम मला थोडा स्ट्रेस यायला लागला की आता गाडी नाही आहे माझ्याकडे गाडी हवी आहे आपल्याला काहीतरी चांगली आणि मग आम्ही असं सहज गेलो आणि पेडर रोडला संध्याकाळी सात वाजता आम्ही पोहोचलो ऑडीच्या शोरूमला आणि तिथे गेल्यानंतर ते बंद करत होते त्यांचा तो बंद करायची वेळ होती आम्ही गेलो आणि आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला गाडी बघायची आणि आम्ही अशी क्यू थ्री बघितली क्यू थ्रीची टेस्ट ड्राईव्ह घेतली सगळं गेलं आणि मग कुणाला म्हणाला की अंकिता ऐ क्यू थ्री चांगली आहे आपण घेऊन टाकूया आणि मग त्यांच्याकडनं मी कोटेशन वगैरे सगळं घेतलं ते म्हणाले की तुम्ही आत्ताच बुक करताय का तर मग मी म्हणाले की हां आत्ता बुक करेन मी आणि या बाजूला क्यू थ्री होती आणि ह्या बाजूला क्यू फाईव्ह होती आणि इकडे क्यू सेवन होती पण क्यू सेवनमध्ये जाणं मला शक्य नव्हतं कारण घर पण घ्यायचं नाही तर बापूच मग गाडी अंतर गा आता त्याच्यामुळे मग मी विचार केला की मी असंच बघितलं आणि मी इकडे बघितलं हो मी तिला म्हटलं एक काम कर ह्या गाडीचा हा कलर मला फार आवडतो आहे जरा या गाडीचं पण मला कोटेशन दे तर ती म्हणाली पण तुम्ही या गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेतली आता तुम्ही ही गाडी बुक करता म्हणाले नाही नाही मला ह्या गाडीचं जरा कोटेशन दे तू मी बघते आणि मग तिने मला कोटेशन दिलं आणि सगळ्या गोष्टी जरा मी कुणाला म्हटलं कुणाला काय करूया आपण ही गाडी घेऊया कुणाला म्हणाला अगदी कशाला एवढी महागाडी गाडी घेतेयस काय करते सांगू दे आपल्याला ही गाडी चांगली आहे सध्या मी सांगितलं नाही मला तीच गाडी हवी आहे असं आणि मग कुणाला म्हणाला तुला वाटतंय ना तुला घ्यायची आहे घेऊन मग मी त्यांना सांगितलं की हीच बुक करा आणि मग फायनली ती गाडी आली इव्हन ते सुद्धा शॉक होते की असं काय ना बुक केलं त्या गाडीची मी टेस्ट ड्राईव्हच घेतली नाही मी टेस्ट ड्राईव्ह घेतली दुसऱ्या गाडीची पण मला ती गाडी आवडली त्याचे फीचर्स वगैरे मी बाहेरून असं राऊंड मारून पाहिजे कोणाची तरी डिलिव्हरी होती त्या गाडीची आणि मी ते बघितली नाही मला ती आवडली आणि त्यानंतर मी ती गाडी घेतली मस्त खूप खूप दिलेते याच्यात ते याच्यामध्ये अभ्यास करायचा आहे पहिला गिफ्ट पुस्तक दिले आहे अभ्यास करायला पहिलं वाला गिफ्ट दिलं त्याच्यात काय पेडे पेडे चॉकलेट असणार आहे एमर्जन्सी कळ्याला नवीन माणूस तयार होतोय काय वेगळंच म्हणजे तू चालवता ना जोनो मला आणि पाठच्या दोघा तिक्यांना किती दिलेत दोनच दिलेत सगळ्यांना सेफ्टी जॅकेट घालायला लागतील हेल्मेट पण मला मॅन्युअल येते तर मला ही ऑटोमॅटिक येणार नाही का गाडी येईल अस तुला फक्त थोडं व्यवस्थित शिकेल मी <laughs> हेक्टरला पण होत आपली पेट्रोल आहे ना हो दादा घेतली गेली आता चिरडते आता गाडीचं डिसिजन एवढा घेतला एवढा इन्फॉर्मेशन काय म्हणत आहे सोपू शकते का ए हेक्टरला घेतली बाबा ह्या रस्त्यांमधनं चालत जायचे रे मी तेव्हा असा विचार करायचे काहीतरी करेन काहीतरी करेन आयुष्यात चालत जायचे तिला हा पूर्ण ब्रिज मी चालत गेलेली आहे टॅक्सीचे पैसे वाचवायला आणि आता आवडी घेऊन फुलीला आमची गाडी आलेली आहे आणि आमच्या गाडीतले पहिले पॅसेंजर आहेत हे दोघं so, तुम्हाला कसं ते आता तुम्ही सांगा एकदम मस्त मला तर खूप आवडला कलर एकदम सो असं सगळ्यांना भारी वाटत so, आता आम्ही पूजा so, करायला जातो कलर पहिला बघितला हा पहिल्यांदा बघितलं तुला कसं वाटलं कारण आम्ही काहीतरी वेगळाच कलर घेतलाय असं इमॅजिन नव्हतं केलं की मी तर ब्लॅक आणि याला व्हाईट आवडतो नेहमी सो ब्लॅक आणि व्हाईट सोडून आम्ही काहीतरी वेगळंच केलंय वेळेला

म्य केशवाय नम ओम नारायणाय नम ओम माधवाय नम ओम गोविंदाय नमो नम विराशम्य हरि हरिओ महाकेशवाय नम ओम आचार्य नारायणाय नम ओम माधवाय नम गोविंदाय नमो नम तिलकम नलाड तिलकमलाडपटले

गोपाल चोडामणी ओ स्तिन इंद्र विल भूखा विश्वा

मी एम जी घेतली होती आणि मी दादरला पूजा करण्यासाठी गेले होते तेव्हा एका मागून एक गाड्या होत्या आणि त्यांच्या पूजेसाठी खूप गर्दी होती आणि ते झाली पूजा चला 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 गाडी काढा वगैरे अशा पद्धतीने ट्रीट केलं जात होतं तेव्हा मी त्यांना म्हटलं की गाडी म्हणजे एखादा माणूस काहीतरी इमोशन्सने वगैरे ती गाडी घेतलेली असते आणि त्यामध्ये तुम्ही पूजा म्हणजे पूजेच्या ठिकाणी असं बघू नका की एक झालं तर दुसरा दुसरा झाला तर तिसरा असा सो ह्या गाडीच्या वेळेला मला खूप सुंदर पूजा करून मिळाली आणि मी खरंच सांगेन की जर तुम्ही मुंबईमध्ये गाडी घेत असाल घर घेत असाल काही तुमच्या घरी प्रोग्राम असेल तुम्ही यांना बोलवू शकता मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देते अतिशय सुंदर पूजा मांडणं पूजा करणं आणि मनापासून करणं हे खरंच त्यांच्याकडनं मिळतं आणि खूप छान वाटतं ती पूजा केल्यानंतर की खरोखर आपण काहीतरी केल्याचं एक समाधान मिळतं

රන අවරන ගල ම පස හ ය හ න ර න දන ම හ න මහර බර රට සමරම යන හෝන් ාසරී ද ස හ න බ ලන න පම ම ර න . buat nggak ada di Namun, nama. ಸಹಸ್ರ ಮಂಗಲ ಮಂಗಳ ಘುವರ್ ಸಂಕ್ರಾಂತಿಯ ವಂದನ ಮಂಗಳಾಂಗದ ವರತಜ ವರ್ತಿದೆ ಗಡಬಂತ ಅನಿಂಕುಳ ಮಂಗಳಾಯತನೋ ಹೈ ನೀ ಲೈಟ್ ಆನ್ ಇದೆ ಸರ್ ಓ ಲೈಟ್ ಎಕ್ಸಾಮ್ ಅಲ್ಲಿ ಬಂದಿದೆ ಅಲ್ಲಿ ಬಂದಿದೆ ಹಾ ಓಹೋ ಜಾಣ जेव्हा जेव्हा मी अक्कलकोटला केले तेव्हा कायम दुःखात काहीतरी मागण्यासाठी सांगण्यासाठी म्हणून गेले स्वामींच्या मठामध्ये आणि बिग बॉसमध्ये जाण्याआधी मी स्वामींना असं म्हटलं होतं की मला तुमच्या दर्शनासाठी यायचं आहे पण हसत आनंदाने यायचं आहे यावेळेला काही मागण्यासाठी यायचं नाही तर तू खूप दिलं आहेस हे सांगण्यासाठी यायचं आहे तर तुमची कृपादृष्टी राहू द्या खऱ्या अर्थाने ते पूर्ण होत आहे कारण आता लग्न आणि त्यानंतर घेतलेली गाडी हे सगळं या सगळ्या गोष्टी जुळून आल्यात आणि आम्ही अक्कलकोटला लवकरच जाऊ दर्शन घेण्यासाठी आणि इथे स्वामींच्या पादुकांवरती मला गाडीची चावी ठेवता आली आणि ते सुद्धा माहीत नव्हतं मला अचानक इथे आल्यानंतर कळलं की ते स्वामींचा मठ सुद्धा आहे तर खूप छान वाटलं आता आम्ही लवकरच अक्कलकोटला पण जाऊन स्वामींचं दर्शन घेऊ आणि खऱ्या अर्थाने त्यांनी माझी इच्छा पूर्ण केली आहे की मी हसत आनंदाने जाईन खूप मस्त वाटलं आणि खूप छान पूजा झाली म्हणून पहिली गाडी घेतली होती तेव्हा मला आठवतं की जरी तुमची पूजा चला वाजवलं वा वगैरे असं हे होतं पण इथे मनसोक्त असं सगळं झालं खूप छान वाटलं चालू केलं तेव्हाच हा बोला वा मस्त वाटतंय म्हणून प्रत्येकाला सांगते की मी कोणालाही पटकन जज करू नका आज मी जी गाडी घेतली आहे ही कोणते दिखाव्यासाठी घेतली नाही आहे कोणास तोड बंद करण्यासाठी घेतली नाहीये ती मला परवडतीये मला घ्यायची आहे माझी स्वप्न आहे की मला माहिती आहे की माझ्याकडे हे एक आयुष्य आहे मी सात जन्मांवरती विश्वास ठेवणारी नाहीये मला सरकार अशी हाच माझा सातवा शेवटचा जन्म असेल तर त्यामुळे ह्या जन्मात मला जेवढं काही माझ्यासाठी करता येईल आणि माझ्या कुटुंबांसाठी करता येईल आता तर दोन कुटुंब आहेत माझ्याकडे म्हणजे माझ्या घरचे सासरचे तर तेवढं मी करणं मला आवडेल की एक छान गाडी असावी यापेक्षा पुढे दोन मोठी गाडी घेईन किंवा काय घेईन पण ती स्वप्न बघायला मला आवडतं आणि त्या स्वप्नांसाठी मेहनत करायला मला आवडते मी रोज रात्री सध्या दोन वाजता घरी येते दीड ते दोन वाजता मी घरी येते आणि खूप हेक्टिक हे काढते कारण मला असं होतं की आधी मी ठरवलं होतं की वयाच्या तीसपर्यंत अति मेहनत करायची आणि तीस नंतर थोडं स्लो डाऊन करायचं आणि तेच मी केलंय अगदी अगदी तीसपर्यंत मी एवढी मेहनत केली आहे ना की आता मी थोडं स्लो केलं आहे म्हणजे आता कामं डिस्ट्रीब्यूट होत आहेत इतरांमध्ये की हे तुम्ही करायचं ते तुम्ही करायचे एक चाईशी नंतर ना मला फक्त असं बसायचं आहे आणि बसणार तर नाही मी स्वस्त पण एक ते असतं ना की एक थोडं रिलॅक्स लाईफ पाहिजे त्याच्यानंतर आणि खूप फिरायचं आहे मला मला अशी अपेक्षा होती की याचा मित्र म्हणून काहीतरी मला हिंट देशील पण तू तू असा म्हटलं बापरे मी काय वाईट करते बाहेर ना बाहेर काय केलं ते निवाय ते आधी घाबरवलं ते मध्ये जाऊन कुणाला काही बोलायचं नाही मी ते याच्यावर पाहिलं होतं ना ती येतेय मला कळलं होतं गाडी आलं कारण आमचं बोलणं झालं होतं ना गाडी जाणार पण मर्सिडीज मर्सिडीज केली ही पण

धपक्या पावलाने आली माझी मालकीने झाली एका वाम्याची शिकार एका बकरीने गेली आपल्याला उलटे अक्षर घ्यायला आवडत नाही ना त्यामुळे उलटावा घेतला नाही तुम्हाला ते आम्ही ते रतन टाटांचं होतं म्हणून म्हटलं हे नॉर्मल नाही पैसे खर्च केले मी वायफळ केले काय मैत्रिणी चार पानं मी पण टाइम नाही भेटला शब्द सुचले नाही एवढी मोठी गाडी आपण पहिल्यांदा कॉलेज मध्ये बघितलेले अंकिता वाटली होती का ती मला बांगड्यात घालेली वाटली

अरे चला पड़ -पड़। तुटेल का पण तुझ्याने जेव्हा मी हेक्टर विकली तेव्हा काही जणांनी असं पण सांगितलं होतं की हेक्टर देवाला ठेवायचे ना आई बाबांसाठी वगैरे तर हेक्टरचं ऍव्हरेज जर तुम्ही बघाल तर तेवढंच म्हणजे आठ नऊ सात आठ नऊ मध्ये हेक्टर ॲव्हरेज देते म्हणजे एक लिटर पेट्रोलमध्ये पे, ज्यांना कळत ते त्यांच्यासाठी एक्सप्लेन करते की एक लिटर पेट्रोलमध्ये पे ती सात ते आठ किलोमीटर जाते जर गावात विचार केला तर तर सात ते आठ किलोमीटर जाते आणि बाबांनी घेतली होती दोन हजार नऊ मध्ये ओमनी आणि ती अजूनही आमच्याकडे आहे आता त्याला किती वर्ष झाली म्हणजे ते काहीतरी बाबांनी परत एकदा पासिंग वगैरे करून घेतलं पुढील सगळ्या वर्षामध्ये ती फक्त पन्नास ते साठ हजार किलोमीटर चालली असेल माझे बाबा खूप विचारपूर्वक खर्च करणारे आहेत आणि माझ्या गाडीचं जे ॲव्हरेज आहे त्यासारखी गाडी तर ते कधीच वापरणार नाही आणि त्या गाडीचा काही उपयोग होणार नाही प्लस ती देवबागला ठेवून देवबागचं वातावरण म्हणजे खारट हवा खारट हवेमुळे तिथे ए सी फ्रीज टी व्ही या गोष्टी खराब होतात पावसाळ्यातल्या सगळ्या रिझॉर्टचे टी व्ही ए सी खराब होतात टुरिस्ट जे येऊन ओरडतात ना त्यांना वाटतं की अरे काय मेंटेनन्स नाही तिथे मेंटेनन्स करणं पण कठीण आहे कारण हवा खारट आहे त्यामुळे एम सारखी एक्सपेन्सिव्ह कार देवबागला ठेवणं म्हणजे स्वतःकडचा एक्स्ट्रा पैसा त्या गाडीवरती खर्च करण्याची इच्छा असल्यासारखं आहे की मग मेंटेनन्स खूप वाढत जाणार त्यामुळे असा मूर्खपणाचा डिसिजन घेणं मला तरी योग्य वाटलं नाही आणि ना, त्यामुळे मी तो घेतला नाही देवासारख्या ठिकाणी सुजुकीच्या वगैरे कार्स ठेवणं हे खूप चांगलं आहे कारण त्या गाडी त्या गाड्या खूप त्या बाबतीत अफोर्डेबल आहेत आणि तिकडेच्या प्रवासासाठी त्या खूप योग्य आहेत त्याच्यामुळे ती गाडी मी करणार तर तुम्हाला सगळ्यांना असं आवडतं की मी मूर्ख आहे मला नाही कळत नाही कधी कधी मला असं वाटतं की माझ्यापेक्षा अतिशय आणि ते घरी बसलेत फक्त कमेंट करायला त्यांना असं वाटतं की इला काय कळतं नाही मला की ते कळतं असं आलं काहीतरी ते विचार करून घेते मी काहीतरी गोष्टी अभ्यासपूर्वक माझे निर्णय असतात काहीतरी विचार करून का गाडी घेतली आणि मी आई बाबांना सांगितलं की मी गाडी घेतली आहे आई खुश होती फक्त आईचं असं म्हणणं होतं की ते घर कधी घेणार आहेस की दुसरी गाडी पण घेतलीस पण घर कधी घेणार आहेस या किमतीमध्ये घर आलं असतं असं तिचं झालं पण आमचं दोघांचंही स्वप्न असं आहे की आम्हाला खूप छान घर पाहिजे म्हणजे ते घर असं हवंय की त्या घरामध्ये बसून आमचं काम झालं पाहिजे आणि कामं होत राहिली पाहिजे तेवढं छान घर आम्हाला करायचं आहे आणि त्यामुळे आम्ही दोघेही आता आता माझं एकटीचं स्वप्न नाही आहे घर हे आता आमच्या दोघांचंही स्वप्न आहे आणि आता आम्ही दोघेही एकत्र आहोत आम्ही खूप छान घर घेऊ आणि त्यासाठी त्या आमचे प्रयत्न चालूच आहेत आणि त्यामुळे आई बाबा थोडे ठीक आहे ओके म्हणाले घे गाडी उगीच प्रॉपर्टी जमवायला आवडत नाही मला जेवढं खुश राहायचं आहे ना त्या त्याच्यासाठी जे गरजेचं आहे ते, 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 ते मला जमा करायला आवडतं आणि त्यासाठी एक किंवा दोन घरं म्हणजे मुंबईत एक घर एक कुठेतरी फार्म हाऊस एक गाडी किंवा दोन गाड्या असतील आमच्याकडे त्या त्याच्याकडे एक माझ्याकडे जर आम्ही दोघे दोन दिशेला कधी कुठे जातोच पण असं सहसा होत नाही आहे सध्या तरी त्यामुळे आम्हाला काही फारसं वाटलं नाही की दोन गाड्या हव्या त्याच्यामुळे एक गाडी पार्किंग पण थोडासा विचार करायला लागतो मुंबईसारख्या ठिकाणी दोन पार्किंग की एक पार्किंग त्याच्यामुळे सध्या एक पार्किंग आणि अशा सगळ्या गोष्टींचा पूर्ण विचार करून आम्ही निर्णय घेतो कोणीही मी आ, ही गाडी घेतली आहे त्यामुळे काहीतरी की अरे यार माझ्या आयुष्यात काही होतच नाही कारण माझं असं व्हायचं की कोणी काही असं छान घेतलेलं असायचं ना खूप आधी जेव्हा मी अगदीच अल्लड होते बावीस तेवीस वर्षी किंवा माझं काही होतच नाही मी काही केलंच नाही मला काही करताच येत नाही आणि खूप खचून जायचे मी पण नंतर मी शिकले की दुसऱ्याची प्रगती बघून आपल्याला खसायचं नाही तर दुसऱ्याची प्रगती बघून त्याची मेहनत पण बघा त्याच्या मागची ती व्यक्ती काय करते मी दिवस रात्र जे काही करते ना आता तुम्हाला मी मालवणचं शॉप बंद करते हे सांगितलं मालवणचं शॉप बंद केल्यानंतर पुढचं माझा डिसिजन काय असणार आहे मी काय करते आणि ते मी का केलं हे तुम्हाला मी तेव्हा सांगेल पण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा कारण मी जेवढी मराठी मुलं माझ्याकडे कामासाठी बघते किंवा मराठी फॅमिलीज बघते कोणालाही बघते ना तो एक हे नाही आहे प्रत्येक गोष्टीत कमीपणा नकाशोधू कोणतंही काम करायला कमीपणा नकाशोधू आणि ते शोधत राहिलात ना तर कधीच ग्रो नाही करू शकत तुम्ही आणि मी ते कधीच नाही केलं आणि त्यामुळे मला असं वाटतं की आज मी हा दिवस बघू शकते उद्या जाऊन जर मी धडपडले काही झालं म्हणजे असं म्हणतात ना की खूप उड्यावरती आहे ही खूपच मोठे मोठं हे करायला लागले आता हिला खूप माज आला आहे की काहीतरी आदळेल ना तेव्हा हिला कळेल तर आदळलं जरी ना आयुष्यात म्हणजे अगदी वेळ येणार नाही मी तशी वेळ स्वतःवरती येऊ देणार नाही पण एक सांगते की जरी झाले काही झालं तरी माझ्यामध्ये मा ती धमक आहे की मी परत उभी राहू शकते आणि मला ती माहिती आहे आणि त्यामुळे मी या सगळ्या गोष्टींची रिस्क देऊ शकते मी उगीच दिखाव्यासाठी काही करायला जात नाही तर आता माझी गाडी तुम्हाला सगळ्यांना कशी वाटली हे तुम्ही सांगा माझा आनंद तुमच्यासोबत शेअर करायला मला नेहमी आवडतो आणि या सगळ्या गोष्टींची हिंट मी तुम्हाला खूप आधीपासून देत होते म्हणजे गाडी देता असं कुणा होतं की त्या ऑडी कशी आहे असं हल्लीच्याच एका ब्लॉगमध्ये सो आम्ही तुम्हाला हिंट देत असतो पटकन सगळ्या गोष्टी सांगत नाही पण वेळ आली की तुम्हाला सगळ्यांना त्या गोष्टी नक्कीच सांगतो आता कारण मी जेव्हा मर्सिडीज बुक केली होती तेव्हा जर मी तुम्हाला सांगितलं असतं आणि त्यानंतर आता मी मर्सिडीज घेत नाहीये मी दुसरी कोणती तरी गाडी घेतली असती तर लोकांना बोलायला हाक हे मिळालं असतं की बघितलं परवडली नाही असं काहीतरी त्याच्यामुळे काही गोष्टी ह्या झाल्यानंतर सांगितलेल्या खूप छान आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगते पण कधीही कोणालाही म्हणजे मलाच असं कोणाच्या कुठच्याही निर्णयाबद्दल करण्याच्या आधी थोडासा विचार करा कारण तुम्ही कशी पडू शकता जसे जण आता या आपण भेटूया उद्या काही आणि आज आमचं पहिलं केळवण आहे माझ्या घरी आणि ते केळवण झाल्यानंतर त्याचा ब्लॉग मी तुम्हाला सगळ्यांना नक्की पोस्ट करेन बरेच जण आमचा केळवणाचा ब्लॉग बघण्यासाठी एक्साइटेड आहेत खूप मला जणांनी सांगितलं की राजश्री मराठी मध्ये आम्ही तुला एक्सपेक्ट करतोय लोकमतकडे केळवणचा ब्लॉगसाठी जाणार आहेस का तर मी त्या सगळ्यांना रिक्वेस्ट केली आहे की प्लीज आम्ही लग्नानंतर तुम्हाला इंटरव्ह्यू देतो कारण एक इंटरव्ह्यू देण्यासाठी एकतर आमचा खूप दिवस पण जाणार वेळ जाणार आणि सध्याने शक्य नाही मी केळवणासाठी सुद्धा माझे जेवढे जवळचे लोक आहेत त्या सगळ्यांना सांगितलं की आपण लग्नानंतर काहीतरी वेगळं करूया पण सध्या वेळ कमी आहे कारण सगळं बघायचं आहे लग्नाची शॉपिंग हे ते या सगळ्या गोष्टींचं सगळं जुळवा होत नाही आहे वेळ कमी आहे अक्कलकोटला पण जायचं आहे आणि त्यामुळे आजचं जे केळवण आहे ते तुम्ही सगळे नक्कीच बघा माझ्या युट्यूब चॅनलवर टिल देन काळजी घ्या आणि मस्तरा मोठी स्वप्न बघा आणि अंथरूण पाहून काय पसरण्यापेक्षा अंथरूण मोठं करा आणि मजा करा मोठी स्वप्न बघा बाय बाय सी यु नेक्स्ट बॉ